गेले ते दिवस सतत तुला बघण्याचे, गेले ते दिवस सतत तुला बघण्याचे, कोणालाही न भीता प्रेमाने मिठीत शिरण्याचे. खरंच खूप सुंदर दिलीस तू स्माईल, खरंच खूप सुंदर दिलीस तू स्माईल, जपून ठेवले हृदयात करून तिची फाईल. वारा सुटतो जोरात झाडाचे हलते पान, वारा सुटतो जोरात झाडाचे हलते पान, माझ्या आयुष्यात आहे फक्त तुलाच मान. तू नसलीस की आयुष्यात होतो अंधार, तू नसलीस की आयुष्यात होतो अंधार, दे मला प्रेम तुझे थोडे का होईना उधार. आता अजून किती मी वाट तुझी पाहू, आता अजून किती मी वाट तुझी पाहू, एक क्षण तुझ्याविना सांग कसा राहू. गेलेले क्षण जेव्हा मला आठवू लागतात, गेलेले क्षण जेव्हा मला आठवू लागतात, प्रत्येक क्षण त्यातले तुझेच जाणवू लागतात. अजब गजब आपली प्रेम कहाणी असावी, अजब गजब आपली प्रेम कहाणी असावी, प्रत्येक भेटीत आपली रात्र खुशीत निघावी. मैत्री हसणारी असावी, मैत्री भांडणारी असावी, मैत्री हसणारी असावी, मैत्री भांडणारी असावी, मैत्री मित्रत्वाची असावी, त्यात गद्दारी तीळ मात्र नसावी. मी माफी मागतो तुझी धरून माझे कान, मी माफी मागतो तुझी धरून माझे कान, कारण प्रेमामध्ये हिरवायचे नसते प्रेमामधले समाधान, कारण प्रेमामध्ये हिरवायचे नसते प्रेमामधले समाधान. तू माझ्यावर प्रेम करावे एवढीच होती कामना, तू माझ्यावर प्रेम करावे एवढीच होती कामना, पण तू तर जितेपणी दिलीस मरण यातना.